आणि बातमी कोकणात नाही, कोकणात शिमगोत्सवाची धामधूम सुरू झाली आहे. राज्यभर प्रसिद्ध असलेल्या चिपळूणमधल्या नवसाला पावणाऱ्या श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेव करंजेश्वरी देवस्थानच्या शिमगोत्सवालाही सुरुवात झाली आहे. मंदिरातनं पालख्या निघाल्यानंतर चौगुले नामक मुस्लिम कुटुंबाच्या घरी पहिली मानाची आरती स्वीकारली जाते. नंतर पालखी गोविंदगडावरती असलेल्या रेडजाई देवीच्या भेटीला निघते. याच गोविंदगडावर जगतापांची मानाची ओटी स्वीकारून दोन्ही पालख्या पेठमापकडे म्हणजेच देवीच्या माहेरी जायला निघतात. 13 तारखेला पेठमाप इथे नवसाचे शेरणे काढण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि महाराष्ट्रभरातनं मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी गर्दी करतात. शिमगोत्सवाची ही धूम कोकणात पाहायला मिळते. ठिकठिकाणी अशा पद्धतीनं या पालख्या नाचवल्या जातात, फिरवल्या जातात. त्याचबरोबरीनं होळ्याही दिमाखात पेटतात.
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वर देवस्थानचा 2025चा शिमगाला आज प्रारंभ होतोय. मी सर्वांचं या शिमग्यामध्ये स्वागत करतो. अवघ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला शिमगा हा, याचा वैशिष्ट्य म्हणजे हा गुलालमुक्त शिमगा आहे. कोकणात कोणताही शिमगा असला की सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये गुलाल उधळला जातो, मात्र आमच्या शिमग्यामध्ये गुलाल उधळला जात नाही आणि त्याच्यामुळे आबालवृद्ध या शिमग्यामध्ये <clears throat> सहभागी होत असतात.
तो कोकणातल्या या शिमगोत्सवामध्ये खरे रंग भरतात ते इथले नमन आणि खेळ. खेळांमध्ये संकासूर हा मुख्य आकर्षण असतो. गुहागर तालुक्यामध्ये अडूर इथे देखील संकासुराचं मुख्य आकर्षण असतं. लांब पांढरी दाढी, डोक्यावरती टोपरं, अंगामध्ये काळ्या रंगाचं कापड असा पेहराव हा संकासूर करतो. सुकाई देवीच्या मानाच्या होळीच्या दिवशी मंदिर परिसरामध्ये खेळ सादर केले जातात आणि त्यानंतर होळी पेटवली जाते. पेटत्या होळीभोवती मानकरी आणि हुम होळीभोवती धावतात. त्यांना पकडण्यासाठी एकटा संकासूर हा आगीतनं आणि निखाऱ्यातनं धावत असतो. असा हा खेळ गेल्या अनेक वर्षांपासून अडूर या गावामध्ये खेळला जातो. अडूर इथल्या साणेवरती हा सगळा खेळ पाहायला मिळतो. यावेळेला गावातील सर्व ग्रामस्थ खेळ बघण्यासाठी मोठी उपस्थिती दर्शवतात. संकासुराला ओरडून डिवचलंही जातं आणि त्या मानकऱ्यांना पकडण्यासाठी संकासूर हा होळीच्या आगीतनं आणि निखाऱ्यातनंही धावत असतो.
इतिहास बघायला गेलं तर त्याचं मूळ मला पण म्हणजे आम्हाला पण माहिती नाही आहे. जे आमच्यामध्ये वयस्कर मंडळी आहेत, जे आमचे गावकर असतील, ज्यांनी संकासुराची परंपरा 20 वर्ष चालवली, प्रकाश गोताड असतील, त्यांच्याही पणजेच्या आधीची परंपरा ही. तर याचा उगम झाला हे आमच्यापैकी कोणालाच माहिती नाही आहे. जो त्यांच्या पिढीने जो वारसा त्यांना दिला ते ते पुढे चालवत आहेत आणि त्यांनी आम्हाला वारसा आता सुपूर्त केला, तर आम्ही देखील पुढे चालू अशी सुंकाईच्या चरणी प्रार्थना आहे.